अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना नमस्कार. सर्वार्थ सिद्धी योग सुरू होतोय कधी? गुरुवारी. त्या दिवशी आहे बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि या दिवशी आहे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची गणेश जयंती. याला माघी जयंतीसुद्धा म्हणतात. या माघी जयंतीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याला त्याबद्दलच जाणून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी जे तुम्हाला उपाय सांगणार आहेत ते तुम्हाला पूर्ण कळतील आणि तुम्हाला ते प्रभावी उपाय तुम्हाला करता येतील, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही क कठीण परिस्थितीमध्ये जर तुम्ही अडकले असेल, ज्या काही समस्या आहेत त्या पूर्ण होतील. चला व्हिडिओ पूर्णपर्यंत बघा. आज गणपती बाप्पासाठी मी काही सेवा सांगणार आहे आणि काही उपाय सांगणार आहे. जर खूप अडचणी असतील, संकटे असतील, घरात काहीच नीट चालत नसेल, मुलं अभ्यास करत नसेल, संसारामध्ये काहीच भरभराटी येत नसेल, तर हे उपाय तुम्हाला छोटे छोटे उपाय आहेत, ते मनापासून करा आणि विश्वास ठेवून करा. तुम्हाला नक्की प्रचिती येईल आणि शीघ्र फल देणार आपला हा गणपती बाप्पा तुमच्यावरती गणेश जयंती दिवशी प्रसन्न होईल, कारण त्या दिवशी त्याचा जन्मदिवस आहे. तर त्या दिवशी हजारो पटीने आपले गणेश गणेश लहरी, गणेश तत्व, प्रभावी तत्व पृथ्वीवरती आहे. तर प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा प्रवेश करणार आहे आणि म्हणूनच आपल्याला आपल्या बाप्पाची, लाडक्या बाप्पाची उपासना करायची आहे, सेवा करायची आहे, दिवसभर मंत्र बोलायचे आहे, स्तोत्र बोलायचे आहेत आणि आपल्याला त्याची पूर्ण पूजाविधी मनोभावे करायची आहे. आपल्याला उत्तम आरोग्य मिळावं, घरात धनसंपदा बरकत यावी, कुठलंही काम करताना यश मिळावं, संतती प्राप्ती व्हावी, लग्न जुळावे, यासाठी आपल्याला आपल्या गणपती बाप्पाची पूजा अर्चा करायची आहे. दिवसभर व्रत करायचं आहे, पण या दिवशी चंद्राचं दर्शन घ्यायचं नाही. फक्त गणपती बाप्पाची आरती करून आपल्याला व्रत सोडायचं आहे. या दिवशी चंद्रदर्शन वर्ज्य आहे. तुम्हाला पुढे सांगते. हा दिवस मूर्ती आणण्यासाठी सुद्धा खूप शुभ आहे, उत्तम आहे. ज्यांच्या घरात गणे गणेशाची, गणपती बाप्पाची मूर्ती नाही आहे त्यांनी आज मूर्ती आणायची आहे, म्हणजे बावीस तारखेला, आणि तिची स्थापना करायची आहे. गंगाजलाने, पंचामृताने अभिषेक घालून त्यांना स्थापित करायचं आहे. घरात अगोदरच मूर्ती असेल तर विधिवत पूजा करायची, अभिषेक करायचा आणि मग हे उपाय करायचे, जे मी तुम्हाला दोन तीन उपाय सांगणार आहेत. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. वर्षभर घरात भरभराट राहणार आहे, गरिबी दूर होणार आहे. आता काय करायचं, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. तीळ आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ आणि गंगाजल मिक्स करायचं आणि मग आपल्याला स्नान करायचं आहे. त्याच्यानंतर घर स्वच्छ करून घ्यायचं, देवपूजा करून घ्यायची आणि गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या उपायाला सुरुवात ही पूजा झाल्यानंतरच करायची आहे. एका पाटावरती थोडे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची, म्हणजे स्थापित करायची. त्यावरती हळद, कुंकू, अक्षत, दुर्वा, जास्वंद फूल, तिळगुळ लाडू वाहून घ्यायचे आहेत.
अर्पण करायचे आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि मग हा उपाय करायचा. सर्वांनी यातलं ना थोडे थोडे तीळ घ्यायचे, म्हणजे घरात जेवढे पण आपले सदस्य आहेत, लोक आहेत ना, त्यांनी सगळ्यांनी थोडे थोडे तीळ गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत आणि आपली इच्छा प्रत्येकाने बाप्पाला सांगायची आहे. हातात तीळ घ्यायचे, गणपती बाप्पाला ओम गण गणपती नमः मंत्र म्हणायचा आणि इच्छा सांगायची आणि मग व्हायचे आहेत तीळ, नुसते घ्यायचे आणि व्हायचे नाही आहेत. आता तुम्हाला मी दोन ते तीन उपाय सांगणार आहे. म्हणजे एकवीस दुर्वांचा एक उपाय आहे, एकवीस तांदळाचा एक उपाय आहे आणि रुईच्या पानाचा एक उपाय. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला हा उपाय प्रॉपरली समजेल. हे उपाय करण्या अगोदर गणपती बाप्पाला आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची, आपली इच्छा सांगायची आहे. तर दोन्ही हात जोडायचे आहेत आणि गणपती बाप्पाच्या समोर आसन घेऊन बसायचं आहे. आता देवघर जर उंच असेल, उभं असेल तर तुम्ही उभे राहणार असेल किंवा स्टूलवर बसणार असेल तरी आसन घ्या पाय ठेवण्यासाठी, आणि जर खाली असेल तर बसायला आसन घ्या आणि मग दोन्ही हात जोडा, डोळे बंद करा, गणपती बाप्पाला प्रार्थना करा की मी हा उपाय करायला खूप मनापासून चालले, खूप श्रद्धेने करते, तर माझी ही इच्छा पूर्ण कर. किंवा तुम्ही मुलांसाठी करत असाल तर माझ्या मुलाची ही इच्छा पूर्ण कर, माझ्या मुलाचं हे काम होऊ दे. दोन मुलं असतील तर दोन्ही मुलाचं नाव घेऊन, मुलांचं किंवा मुलीचं जे पण असेल त्यांचं नाव घेऊन तुम्ही ह्या मुलासाठी ही इच्छा पूर्ण व्हायची असं तुम्ही प्रार्थना करा अगोदर आणि मग ह्या उपायाला सुरुवात करा. कारण आपण जेव्हा गणपती बाप्पाला प्रार्थना करतो, त्यांचं मंत्र म्हणतो, त्यांचे स्तोत्र म्हणतो, तेव्हा गणपती बाप्पा शीघ्र फल देतात आणि लवकर लवकर प्रसन्न होतात. तर आपल्याला काय करायचं, अगोदर मंत्र म्हणून घ्यायचा. एकशे आठ वेळा खरं तर म्हणायचं असतो, पण एकशे आठ वेळा जर नसेल तुम्हाला जमणार जमणार तर अकरा वेळा तरी मंत्र म्हणून घ्या. ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणा किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र अकरा वेळा म्हणा आणि मग या उपायाला सुरुवात करा. सगळ्यात पहिला उपाय सांगते मी तुम्हाला. तुप आपल्या हातात आहे ना एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. एकवीस अखंड म्हणजे कुठेही तुटलेले नको आहेत, ते पूर्ण अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत. आपल्या डाव्या हातात ते तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावरती हळद कुंकू टाकून आपल्याला अक्षतांसारखं आपल्याला ते रंग म्हणजे कलरफुल बनवायचं आहे. हळद आणि कुंकू मिक्स करायचं आहे. गणपती बाप्पासमोर बसायचं आहे. आता आपण ऑलरेडी देवाची पूजा केली म्हणजे दिवा अगरबत्ती असणारच आहे. तर दिवा अगरबत्ती जर गेली असेल एवढा सगळा उपाय करताना किंवा सगळं करताना तर परत लावून घ्यायची आणि आपल्या उजव्या हातात आता अक्षता घ्यायच्या आहेत. कारण हळदी कुंकू आणि तुम्हाला मिक्स करायचं होतं म्हणून मी तुम्हाला डाव्या हातात किंवा एखाद्या भांड्यात घ्या, त्याला हळदी कुंकूने ते रंगवून घ्या, त्याला अक्षतांसारखं करा. आता उजव्या हातात तुम्हाला त्या अक्षता घ्यायच्या आहेत. हाताची मूठ बंद करायची आहे आणि मनातच प्रार्थना करायची. आता ओम गण गणपते नमः एकशे आठ वेळा म्हणा. एकशे आठ वेळा जर नाही जमलं तर अकरा वेळा तरी म्हणा.
तीन वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणा आणि शेवटी फलश्रुती म्हणा. गणपती अथर्वशीर्ष दोन वेळा फुल म्हणायचं आहे आणि तिसऱ्या वेळेस फलश्रुतीसुद्धा म्हणायची आहे. आता यातला एक एक तांदूळ आपल्याला गणपती बाप्पावरती अर्पण करायचा आहे. आता जेव्हा तुम्ही तो अर्पण करणार आहे, ओम गण गणपती नमः म्हणायचंच आहे, अर्पण करायचे. तुम्ही म्हणालात म्हणजे तुम्ही मुठीमध्ये तांदूळ घेऊन सुद्धा तुम्ही म्हणालेले आहात आणि वाहताना सुद्धा तुम्हाला एकवीस तांदूळ एकवीस वेळा व्हायचे आहेत आणि एकवीस वेळा ओम गण गणपती नमः म्हणायचं आहे. आणि आपल्या बाप्पाला कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्या बाप्पाला प्रार्थना करायची आहे. असं केल्यामुळे आपले ग्रह मजबूत होतात आणि कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होते सुद्धा. आता रुईच्या पानाचा मी दुसरा उपाय सांगते तुम्हाला. रुईचं पान आहे ना, गणेश आणि रुईचं पान म्हणजे गणपती बाप्पा आणि रुईच्या पानाचं ना अतूट नातं आहे. तर या झाडाचं एक पान आपल्याला सकाळी आपल्या आजूबाजूला कुठेही रुई सापडते, मिळाली तर घेऊन या, नाही मिळाली तर ठीक आहे, पण रुईचं झाड घेऊन रुई रुईचं एक पान, स्वच्छ पान घेऊन यायचं आहे. पान तोडताना आपण त्या झाडाला प्रार्थना करायची आहे की मला एक उपाय करायचा आहे, माझ्यावरती अडचणी आहेत किंवा काही समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी मी गणपती बाप्पाला वाहण्यासाठी एक पान घेऊन चाललो आहे, तर मला क्षमा कर, असं म्हणून पहिलं तिथे प्रार्थना करायची. मग एक स्वच्छ असं कुठेही त्याला डाग नसलेलं, कीड नसलेलं पान तोडायचं आहे आणि ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे पान इच्छापूर्ती करते. आता ते पान घरी आणून स्वच्छ धुवून घ्यायचं, गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आणि हळद कुंकू म्हणजे फक्त कुंकवाचं पण केलं तर चालेल, कुंकवामध्ये थोडं पाणी मिक्स करून त्याचं असं हे करायचं की त्याच्यामध्ये आपल्याला लिहिता येईल आणि काडीने, उदबत्तीच्या काडीने त्याच्यावरती श्री लिहायचं आणि गणपती बाप्पाला ते गणपती बाप्पाच्या चरणाजवळ ते पान अर्पण करायचं आहे. हे रुईचं झाड आहे ना, सूर्याचं प्रतीक आहे आणि गणपती बाप्पाचं पण त्याच्याशी खूप अतूट नातं आहे. हे रुईचं पान जेव्हा आपण गणपती बाप्पाला अर्पण करतो तेव्हा आपल्या घरातले वास्तुदोष, इडापिडा ते पान शोषून घेतं, सगळी निगेटिव्ह शक्ती शोषून घेतं आणि आपल्या घराला सुरक्षा कवच देतं. म्हणून रुईचं पान जर तुम्हाला कुठे मिळालं तर हा उपाय नक्की करा. आपल्या घरादारासाठी, आपल्या संसारास, आपल्या मुलाबाळांसाठी हा उपाय नक्की करायचा आहे.
आता या दिवशी
दिवशी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की राजयोग आहे, म्हणजे गुरुवार आलेला आहे आणि गुरुवारी आपल्या गणपती बाप्पाचा सुद्धा जन्मदिवस आलेला आहे. तर ह्या दिवशी लक्ष्मी माताला पण प्रसन्न करण्यासाठी एकवीस तांदूळ घ्यायचं, त्याची एक लाल कपड्यामध्ये पोटली बांधून घ्यायची आणि महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं, स्त्री सुक्तम एक वेळा म्हणायचं आणि मग माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की हे माता लक्ष्मी, तू माझ्या घरात स-, कायम सतत वास्तव्य कर, तुझी कृपा माझ्या घरावरती राहू दे, सगळ्यांवरती राहू दे, तुझं वास्तव्य माझ्या घरात कायम राहू दे असं म्हणायचं. आणि घरात प्रगती, सुख, शांती, ऐश्वर, धनलाभ पूर्ण मिळू दे असं प्रार्थना करून ती पोटली थोडा वेळ आपल्या लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर किंवा देवघरात ठेवायची आहे आणि नंतर तुम्ही ती उचलून आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. अशाने काय होतं, घरात आपल्या लक्ष्मीची भरभराट राहते, पैसा टिकून राहतो. पैसा आलेला लगेच जात असेल तर तो जात नाही आणि सगळं घरामध्ये सगळ्यांची प्रगती होते, धनलाभ मिळतो. अशा या पवित्र दिवशी, सुवर्ण योग आहे त्या दिवशी, राजयोग आहे त्या दिवशी, गणपती बाप्पाची जयंती आहे आणि लक्ष्मी माता, दत्तगुरूंचा, श्रीहरी विष्णूंचा, स्वामी समर्थांचा गुरुवार वार आहे. तर या दिवशी आपण हे जे छोटे छोटे उपाय केले तर आपल्याला त्याचं नक्कीच फल मिळणार आहे. मनापासून आणि श्रद्धेने हे उपाय करा. जर आवडले असतील आणि कोणाला गरज असेल त्यांना शेअर करा आपला व्हिडिओ आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला इथेच थांबते, पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेणे घेऊन येते. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम गणगणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपतये नमः.